Offer, offer, offer. सोलापूरकरांसाठी मनोरंजन नगरीमध्ये 8 वर्षांच्या आतील मुली आणि मुलांकरिता ऑफर ठेवण्यात आली आहे. या ऑफरमध्ये गड्डा यात्रेमधील अनेक खेळणी फक्त 100 रुपयात असणार आहेत आणि मोठ्यांसाठी ब्रेक डान्स देखील उपलब्ध आहे. हे ऑफर दर आठवड्याच्या बुधवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार या दिवसांमध्ये असणार आहेत. तर याचा लाभ सोलापूरकरांनो भरभरून घ्या असे आवाहन करण्यात आलंय. आमचा पत्ता नियर पासपोर्ट ऑफिस, होम मैदान ग्राउंड जवळ, सोलापूर.
मी तिथला खासदार आहे का नाही? तर तुम्ही मालक आहो?
नाही दादा.
काय विचारलं नाही? कुणाची नोकरी करायला लागलो?
नाही, ज्यावेळी मी आलेलो त्यावेळी ही जी यादी होती ती ऑलरेडी तयार होती ना, त्यामुळं.
अरे मग लाज वाटली का मला आणून दाखवायला? मला आणून दाखवायला लाज वाटली का?
नाही.
मग तुमच्या काय बापाचं राज्य आहे का? तुम्हाला वाटेल तसं तुम्ही करणार? तुम्ही कोण आहेत? कुणाचे नोकर आहेत तुम्ही? तुम्ही खाजगी माणसाचे आहेत का जनतेचे आहेत?
जनतेचे. जनतेचे.
मग लाज वाटत नाही तुम्हाला अशा गोष्टी करायला?